डोळे बंद करा. आजही फक्त काही क्षणांसाठी एक खोल श्वास घ्या आणि मन हलका करा, कारण आज आपण बोलणार आहोत त्या गोष्टीबद्दल जी तुटली की माणूस आतून हरतो आणि जी मजबूत झाली की माणूस Limitless होतो. आजचा विषय आहे स्वतःवर विश्वास. पार्ट 1, शंका कुठून सुरू होते? तू कधी स्वतःला थांबवतोस का? स्वप्न पाहतानाच तू कधी म्हणतोस का, हे माझ्यासाठी खूप मोठं आहे? शंका अचानक येत नाही, ती हळूहळू वाढते. अपयशातून, नकारातून, लोकांच्या शब्दांतून, आणि एक दिवस ती आपला आवाज बनते. पण लक्षात ठेव, शंका ही सत्य नाही, ती फक्त अनुभवांची सावली आहे. पार्ट 2, विश्वास म्हणजे अंधळा नाही. स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजे सगळं सोपं आहे असं मानणं नाही. विश्वास म्हणजे मला माहिती नाही, पण मी शिकेन. मी घाबरतोय, पण मी थांबणार नाही. विश्वास म्हणजे अपयश असूनही पुढे जाण्याची तयारी. विश्वास हा परिणामांवर नाही, प्रयत्नांवर उभा असतो. पार्ट 3, लोक तुमच्यावर विश्वास ठेवत नाहीत कारण लोक तुमच्यावर विश्वास ठेवत नाहीत कारण तुम्ही वेगळं विचार करता. लोक हसतात कारण तुम्ही गर्दीत बसत नाही. पण लक्षात ठेवा, आज जे लोक हसतात, उद्या तेच लोक विचारतात, तो इतका पुढे कसा गेला? लोकांचं मत कधीही स्थिर नसतं, पण तुमचा विश्वास तुमचं आयुष्य ठरवतो. पार्ट 4, स्वतःशी केलेली वचने. तू इतरांना दिलेली वचने सहज आठवतोस, पण स्वतःला दिलेली वचने कधी मोडतोस लक्षात आहे का? उद्या सुरू करीन, पुढच्या वेळेस प्रयत्न करीन, आणि मग उद्या कधीच येत नाही. स्वतःवर विश्वास ठेवायचा असेल तर स्वतःशी खोटं बोलणं थांबव. छोटं वचन दे आणि ते पूर्ण कर. हळूहळू विश्वास तयार होतो. पार्ट 5, विश्वास आणि कृती यांचा संबंध. फक्त विचार करून विश्वास वाढत नाही, विश्वास वाढतो कृतीतून. आज एक छोटं पाऊल उचल. परफेक्ट नसेल तरी चालेल.
लोक पाहतील तरी चालेल, चूक होईल तरी चालेल, कारण प्रत्येक कृती मनाला एक संदेश देते: मी स्वतःवर विश्वास ठेवतो. पाठ 6. जेव्हा विश्वास डगमगतो. असे दिवस येतील जेव्हा पुन्हा शंका येईल. तेव्हा स्वतःला आठवण करून दे, तू आधीही अडचणी पार केल्या आहेत, तू आधीही घाबरून पुढे गेला आहेस आणि तू आजही इथे आहेस. हेच पुरेसं आहे पुढच्या पावलासाठी. पाठ 7. आजचा प्रश्न. आज एक प्रश्न स्वतःला विचार. जर मी स्वतःवर विश्वास ठेवला तर काय शक्य होऊ शकतं? या प्रश्नाचं उत्तर आता शोधू नकोस. फक्त विश्वास ठेव. उत्तर मार्गात मिळेल. लक्षात ठेव, तू तयार झाल्यावर विश्वास येत नाही, विश्वास ठेवल्यावरच तू तयार होतोस. स्वतःवर विश्वास ठेव, कारण तुझ्यात जे आहे ते अजून कुणाकडे नाही. हे आहे विचार विश्व, जिथे मर्यादा संपतात आणि विचार सुरू होतात. जर हा आवाज तुला आतून थोडं मजबूत करून गेला असेल तर Channel Subscribe कर, कारण हा प्रवास अजून सुरू आहे.